बिग बॉस मराठीचं घर म्हणजे ना एक गेम आहे आणि या गेम मध्ये पुढे जाण्यासाठी सगळेच जण प्रयत्न करत असतात. सगळेच जण वेळ आली की स्वतःच्या मैत्रिणीच्या समोर, मित्राच्या समोर सुद्धा, म्हणजे टीमच्या समोर सुद्धा विरुद्ध उभे राहतात. म्हणजे थोडक्यात म्हणायला गेलं की आपल्या टीमला सुद्धा धोका देतात. आणि ह्या सीझन मध्ये तर इतके धोके, इतके मैत्रीचे ब्रेकअप, पॅचअप बघितलेत ना की कोणता त्यातला बेस्ट किंवा कोणता त्यातला वर्स्ट हे सांगू शकत नाही. आणि त्यामधूनच घरातला कोणता सदस्य सगळ्यात मोठा धोकेबाज आहे हे जाणून घेण्यासाठी आम्ही एक सर्वे केला होता. त्या सर्वेमध्ये आम्ही असं विचारलं की बिग बॉसच्या घरात तुम्हाला धोकेबाज कोण वाटतंय? चला तर मग बघूया प्रेक्षकांनी कोणाला जास्त वोट देऊन घरातला सगळ्यात मोठा धोकेबाज ठरवलाय. तर सगळ्यात पहिला म्हणजे थोडे कमी वोट मिळालेला आणि प्रेक्षकांना तो थोडा लॉयल वाटणारा असा सदस्य कोण आहे? तर अभिजित सावंत. अभिजित सावंतला दोन पर्सेंट वोट आहे. मी ना प्रेक्षकांच्या या मताशी थोडा असहमत आहे. म्हणजे अभिजितला धोकेबाज का बोलू शकत की काय माहित नाही, की त्याचा मास्टर माइंड हा एक गेम असू शकतो. तर तो कधी कधी निक्कीच्या टीम मध्ये जातो, कधी कधी टीम बी सोबत खेळतो. म्हणजे हा त्याचा एक माइंडने खेळण्याचा गेम असू शकतो. तरी सुद्धा प्रेक्षकांना तो थोडा लॉयल वाटतोय म्हणून प्रेक्षकांनी त्याला दोन पर्सेंट वोट दिले. आता दुसरा सदस्य ज्याला अभिजित पेक्षा थोडे जास्त वोट आहे असा कोण आहे? तर धनंजय दादा. धनंजय दादाला ना चार पर्सेंट लोकांनी वोट दिलाय. धनंजय दादा खरंच टीम बी शी लॉयल आहेत आणि ते धोकेबाज नाही आहेत. पण धनंजय दादांनी स्वतःसाठी म्हणजे ते स्वतः इंडिव्हिज्युअली दिसत नाही म्हणून टीम बी शी थोडे लांब झालेत. त्यांनी टीम बी ला धोका दिलेला नाहीये, तर म्हणून प्रेक्षकांना असं वाटतं की ते लॉयल आहेत. आता धनंजय दादानंतर सगळ्यात जास्त वोट मिळालेला सदस्य कोण आहे? चला तर मग बघूया. तर निक्की. निक्कीला एकूण नाईन्टीन पर्सेंट लोकांनी वोट दिलाय. म्हणजे ते या दोघांच्या तुलनेने थोडी धोकेबाज आहे. पण निक्कीचा गेम ना कधी कधी मला फेअर वाटतो. ती कोणच्या मागून कधी बोलत नाही. तिचे जे असतं, तिचे जे मुद्दे असतात ते ती रोखटोक समोर मांडते. यासाठीच आणि याच तिच्या क्वालिटीसाठी प्रेक्षकांना ती थोडी लॉयल वाटत असेल. आता शेवटी उरले दोन सदस्य जे प्रेक्षकांच्या मते धोकेबाज आहेत. तर त्यातलं पहिलं नाव आहे वर्षाताई. प्रेक्षकांच्या या मताशी मी सहमत आहे, कारण रिसेंटली अशा काही घटना घडल्यात आणि वर्षाताईंनी त्यांचा गेम पूर्ण चेंज केलाय आणि टीम सुद्धा चेंज केली. कदाचित आता गेम जो स्ट्रॉंग होत चाललाय त्यानुसार त्यांचा एक डिसिजन असू शकतो आणि म्हणूनच त्यांनी टीम बी सोडून आता निक्कीशी हात मिळवलाय आणि म्हणूनच याला एक गद्दारी किंवा धोकेबाजी आपण बोलू शकतो आणि म्हणूनच प्रेक्षकांनी त्यांना पंचवीस पर्सेंट वोट दिले. तर आता फायनली प्रेक्षकांच्या मते सगळ्यात मोठा धोकेबाज ठरला आहे अरबाज पटेल. तर पन्नास पर्सेंट लोकांनी अरबाज पटेल याला वोट दिला आणि या मताशी ना मी पण सहमत आहे. मधल्या काही आठवड्यांमध्ये जेव्हा निक्की आणि अरबाजची भांडणं झालेली तेव्हा अरबाज टीम बीशी जोडला गेला आणि त्यानंतर जेव्हा निक्की त्याच्याकडे परत आली त्यांनी एकदम म्हणजे पलटी मारली आणि टीम बी ला सगळ्यात मोठा धोका दिला. तर याच कारणाकरिता पन्नास पर्सेंट लोकांना असं वाटतंय की तो घरात सगळ्यात मोठा धोकेबाज आहे. तर मंडळी, अरबाज पटेल हा सगळ्यात मोठा धोकेबाज आहे का, किंवा त्या व्यतिरिक्त घरात अजून कोण धोकेबाज आहे असं तुम्हाला वाटतं? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. आणि जाताना Marathi Colour या आपल्या चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.